नमस्कार. ॐकार संस्कार केंद्रातर्फे मी श्रीमती अस्मिता शरद देव. माझ्याबद्दल आणि ॐकार संस्कार केंद्राबद्दल जी काय माहिती आहे ती ॐकार संस्कार केंद्राबद्दलचा व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज आपण बोलणार आहोत varahi नवरात्राबद्दल. आत्तापर्यंत आपण बरेच व्हिडिओज पाहिले असतील माझे, तर त्या आणि ह्या व्हिडिओमध्ये थोडा फरक आहे. म्हणजे मी बोलताना किंवा मी स्तोत्र म्हणताना जे चित्रीकरण आत्तापर्यंत आम्ही करत होतो ते ह्या व्हिडिओत केलेलं नाहीये. त्याचं कारण असं की varahi devi कोण हे कुणाला माहित नाहीये. दुसरं म्हणजे तिची स्तोत्र किंवा मंत्र हे सहजासहजी सगळीकडे उपलब्ध नाहीयेत आणि त्याच्यावर फोकस करण्यासाठी की ते तुम्हाला स्क्रीनवर स्पष्ट दिसावं आणि varahi देवीची मूर्ती नसते कुणाकडे किंवा फोटोही नसतो, तर तिचं रूप दिसावं आणि तिचं स्तोत्र किंवा मंत्र वाचता यावेत म्हणून हे व्हिडिओचं स्वरूप बदललेलं आहे. प्रथम गण आणि गुरूंना वंदन करूया. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. varahi देवीचं गुप्त नवरात्र आषाढ शुद्ध प्रतिपदेपासून आषाढ शुद्ध नवमी पर्यंत, म्हणजे ह्या वर्षी 26 जून 2025 ते 4 जुलै 2025 पर्यंत varahi देवीचं गुप्त नवरात्र सुरू होत आहे. ह्या नवरात्रीमध्ये varahi देवीची उपासना करण्यासाठी हा व्हिडिओ सादर करत आहे. प्रथम जाणून घेऊया की varahi devi कोण. कारण सहसा काय होतं, आपण महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली आणि इतर अनेक देवींची नावं ऐकलेली असतात. varahi देवीचं नाव कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलंही नसेल, म्हणून मी आधी सांगते की varahi आहे कोण. श्री विद्येची मुख्य देवी श्री ललितांबिका, जिला महात्रिपुर सुंदरी, राजराजेश्वरी म्हणतात, त्या ललिता सहस्त्रनाम स्तोत्रामध्ये वाराहीचा उल्लेख आहे. उल्लेख म्हणजे काय, वाराहीचा मोठा रोल आहे यामध्ये. ललितांबिका जेव्हा भंडासुराशी युद्ध करतीये तेव्हा तिच्या सैन्याची अधिपती म्हणजे सेनापती कोण होती? varahi. varahi ह्या नावावरनच आपल्याला कळतंय की दशावतारांमधला वराह अवतार आहे. म्हणजे वराह म्हणजे डुक्कर किंवा रानडुक्कर. वराहाचं रूप घेतले विष्णूंनी, त्या वराह अवताराची शक्ती किंवा चेतना म्हणजे varahi. varahi ही शक्ती आहे आणि ती उग्र शक्ती आहे. ती का उग्र शक्ती आहे? ती सेनाधिपती आहे. भंडासुराशी जे युद्ध केलंय ललितांबिकेनी, तर त्या युद्धामध्ये ललितांबिकेच्या सेनेची ती अधिपती म्हणजे सेनापती ती आहे. अर्थात उग्र देवी असली तरी ती श्रीविद्याच आहे, कारण ललितांबिका ही मुळात श्रीविद्येची मुख्य देवी, ही शुद्ध विद्या आहे. ह्यामध्ये तंत्र वगैरे काही म्हणजे आपण सरसकट जे तंत्र मानतो की काहीतरी वाईट मार्गाने काहीतरी वेगळंच करतात, तसं नाही. श्रीविद्या हेही एक तंत्रच आहे. तंत्र म्हणजे काय? टेक्निक. पण ही शुद्ध विद्या आहे. ह्यामध्ये कुठलेही अघोरी प्रकार नाहीत, स्मशान विद्या नाही, काळी विद्या नाही, असं कुठलेही वेडेवाकडे प्रकार नसलेली अतिशय शुद्ध विद्या. श्रीविद्या म्हणजे काय? श्री शब्दातच बऱ्याच गोष्टी येतात. श्री म्हणजे वैभव, श्री म्हणजे संपन्नता, ऐश्वर्य, ह्या सगळ्या अर्थाने श्रीविद्या ती ललितांबिका. आणि तिला भंडासुराशी युद्ध करण्यासाठी देवांनी जागृत केलेली आहे की भंडासूर सगळ्यांना खूप त्रास देतोय, मानवांना, ऋषीमुनींना, देवांना, सगळ्यांनाच. तर तिचा वध करण्यासाठी हे ललितांबिके, हे माते तू काहीतरी. आणि ललितांबिका तिच्या श्रीचक्रावर, म्हणजे रथ तिचा कुठला? श्रीयंत्र, हा ललितांबिकेचा रथ किंवा हा तिचा महाल, आणि त्यावर ती आरूढ झालीये. आणि ही जी varahi आहे, ही varahi भंडासुराच्या युद्धामध्ये, म्हणजे भंडासुराशी जे युद्ध झालं त्यामध्ये ती सेनापती आहे. म्हणजे युद्ध कसं करायचे सगळं ती गाईड करणार आहे. प्रत्येक म्हणजे कोण कुठे नेमायचं, कुणाला काय काम द्यायचं. तर आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ह्या उग्रदेवीची उपासना आपण का करतोय? तर आपण श्रीविद्येची दीक्षा घेतलेली असो किंवा नसो, ज्यांनी श्रीविद्येची दीक्षा आहे ते खूप सखोल अभ्यास करून वाराहीचं पूजन करतातच. पण आपल्यासारख्या, म्हणजे मी श्रीविद्येची दीक्षा घेतलेली आहे, 2000 सालीच घेतलेली आहे आणि वाराही गुरूंच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे पूजा शिकलेली आहे. पण सर्वसामान्य साधकांना ज्यांनी श्रीविद्येची दीक्षा घेतलेली नाही त्यांनी ह्या वाराहीची उपासना कशी करायची, हा माझा असा मुख्य विषय आहे. कारण काय, ज्यांनी घेतली नाही त्यांनी वाराहीची उपासना करायचीच नाही का? तसं नाहीये. त्यांनी मंत्र नाही करायचा वाराहीचा. मी मंत्र कुणालाच देणार नाहीये, म्हणजे तो मला अधिकार पण नाहीये आणि मी देणार पण नाहीये. पण मंत्र न घेता सुद्धा एक साधक म्हणून varahi मातेची आपण उपासना करणार आहोत. आणि ती अगदी म्हणजे शास्त्राला धरून आहे. म्हणजे कोणीही हे मनात आणू नये की आपण ह्या उग्रदेवीची सेनापतीची उपासना करू शकतो की नाही. सगळे करू शकतात. ती आपली आई आहे, ती आपलं रक्षण करणार आहे आणि त्यासाठी त्या महान शक्तिशाली देवतेची आपण उपासना करणार आहोत. आणि आत्ताच का करणार आहोत? तर आषाढ शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हे गुप्त नवरात्र आहे आणि ते varahi देवीचं नवरात्र म्हणून ओळखलं जातं. म्हणून जी सर्वसामान्य माणसाला सहजपणे करता येईल एवढीच उपासना वाराहीची मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. त्याचं श्रवण किंवा पठण काहीही केलं तरी varahi काय करेल? तर वाराहीची मुख्य कार्य दोन आहेत. नकारात्मकता जेवढी आहे, निगेटिव्हिटी, सगळी निगेटिव्हिटी ती काढून टाकते, हे तिचं पहिलं कार्य. जेवढ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या ती काढून टाकते. आणि दुसरं असं, आपल्या साधनेतली सगळी विघ्न ती दूर करते. मग ती साधनेतली विघ्न आपल्या आतली असोत किंवा बाहेरची असोत. बाहेर विघ्न कितीतरी असतात, कामं असतात आपल्याला, इतर कामांमध्ये आपण साधनेत चालढकल करतो किंवा घरात काही कुणाचे किंवा बाहेरची प्रेशर्स असतात की नाही आत्ता हे नाही करायचं, अमुक नाही करायचं, आपल्या बाकीच्या एंगेजमेंट्स असतात, ही बाहेरची विघ्न. आणि आपल्या आतून आपलं मन, आपल्याला आपल्या मनाचा आपल्या षड्रिपूंवर ताबा नसतो आणि तो ताबा नसल्यानंतर साधना चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला श्रीविद्येची साधना करायची आहे, मंत्र मिळाला नसला तरी, मंत्र मिळाला असेल त्यांचा तर प्रश्नच नाहीये, पण ज्यांना मिळाला नाहीये त्यांनी सुद्धा varahi देवीची उपासना का करायची? आपल्या कोणत्याही साधनेतली विघ्न दूर व्हावीत आणि आपल्यामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी, ह्यासाठी आपण थोडक्यात सर्वसामान्यांना रुचेल, पचेल आणि शास्त्राप्रमाणे केली तर चालेल अशी उपासना आता आपण करणार आहोत. सगळ्यांनी लक्ष द्या.
तिचं पहिलं आपण काय करूया, varahi देवीचा श्रीविद्येतला मंत्र नाही, वाराहीची गायत्री. म्हणजे काय, प्रत्येक देवाचा प्रत्येक देवीचा एक गायत्री मंत्र असतो. तर varahi देवीची गायत्री मी तुम्हाला म्हणून दाखवते, ती ऐका. श्रवणाचं आणि पठणाचं दोन्हीचंही फळ तेच आहे बरं का. ओम महिषध्वजाय विद्महे दंडहस्तायै च धीमहि तन्नो varahi प्रचोदयात्. म्हणजे तिच्या ध्वजावर, तिचा जो झेंडा हातात त्याच्यावर महिष आहे आणि हातात तिच्या काय आहे, दंड आहे. अशा वाराहीची आपण उपासना करणार आहोत. ह्या varahi देवीचं किंवा असं म्हणूया varahi मातेचं, श्रीविद्येतल्या ह्या सगळ्या माताच आहेत बरं का. ललितांबिका संपूर्ण ब्रह्मांडाची त्रिपुर सुंदरी आहे, ती संपूर्ण तिन्ही नगरांची, ती ब्रह्मांडाची ती माता आहे. तर तिच्या सेनापती किंवा तिच्या मंत्रिणी श्यामला आहे. आज आपण तिच्याबद्दल नाही बोलणार आहोत, पण श्यामला आणि varahi ह्या दोन तिच्या मुख्य हस्तक, म्हणजे सेना सांभाळतीये varahi. तर वाराहीचं एक द्वादश नाम स्तोत्र आहे. देवीच्या या 12 नामांचं पठण किंवा श्रवण केलं तर काय होतं? हे पठण किंवा श्रवण साधकाच्या भोवती वज्रपंजर म्हणजे वज्रासारखं कठीण एक कवच निर्माण करतं. आणि ते कवच निर्माण झालं की काय होतं, साधकाचं रक्षण होतं. म्हणजे बाहेरच्या कुठल्या शक्ती त्याला त्रास देऊ शकत नाहीत साधकाला. आणि आतून सुद्धा हल्ला करणारे जे षड्रिपू आहेत, म्हणजे जे आपल्या काबूत नाहीयेत, कंट्रोलच्या बाहेर जात आहेत, तर त्यांच्यापासून सुद्धा साधकाचं रक्षण होतं, निगेटिव्हिटी दूर होते आणि साधनेमध्ये प्रगती होते. त्यामुळे ह्या गुप्त नवरात्रामध्ये आपल्याला वाराहीची थोडक्यात साधना करून, जी शास्त्रसंमत आहे ती करून आपल्याला आपल्या भोवती रक्षा कवच निर्माण करायचंय आणि आपल्या साधनेतली विघ्न आपोआप दूर होणार आहेत. ऐका हो. अस्य श्री varahi द्वादश नाम स्तोत्रस्य अश्वानन ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री varahi देवता, श्री varahi प्रसाद सिद्धिद्वारा सर्व संकट हरण सिद्ध्यर्थम जपे विनियोगः.
पंचमी दंडनाथा च संकेता समयेश्वरी तथा समय संकेता varahi पौत्रिणी शिवा वाताली च महासेना आज्ञा चक्रेश्वरी तथा अरिघ्नी चेति संप्रोक्तं नाम द्वादशकं मुने. नाम द्वादशधाभिज्ञ वज्रपञ्जरमध्यमः संकटे दुःखमाप्नोति न कदाचन मानवः. इति श्रीवाराही द्वादशनामस्तोत्रं संपूर्णम्. ह्या नावांमध्ये सांगितलेलं आहे. ह्या नावांमध्ये एवढी ताकद आहे. varahi ही जी शक्तिशाली देवता आहे तर त्या देवीचं वर्णन ह्यामध्ये केलेलं आहे. त्याचं वज्रपंजर म्हणजे पिंजरा, आपल्या भोवती कवच तयार होत आहे. आणि ह्यात हे सांगितलंय की आपल्या शरीरात जी 7 चक्र आहेत ना, षट चक्रांचं भेदन करून कुंडलिनी 7व्या चक्रापर्यंत जाते वगैरे आपण ऐकलं असेल. त्यातलं 6वं चक्र म्हणजे आज्ञा चक्रावर तिचा निवास आहे. म्हणजे ही फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे तिचं स्थान किती उच्च आहे. ती सेनापती आहे म्हणजे ती उच्च स्थानावरच आहे. आपल्या शरीरात ती आपल्या आज्ञा चक्रावर, आपली पिट्युटरी ग्लँड असते ना, तिथे ती आहे. तर हे द्वादश नाम स्तोत्र पूर्ण झालेलं आहे. आता मी तुम्हाला तिची 7 नावं म्हणून दाखवते, महत्वाची नावं जी आहेत 7. तर ह्या varahi देवीची महत्वाची 7 नावं, ह्या 7 नावांनी तुम्ही देवीला, म्हणजे मूर्ती तर नसेल सहसा कुणाकडे, फोटो असेल तर फोटोला कुंकू किंवा फुलं किंवा सुकामेवा म्हणजे लवंगा वाहा, वेलदोडे वाहा असं काहीही, किंवा फळं असं काहीतरी उदार वाहून या 7 नावांनी वाराहीची पूजा करता येते. ऐका हं ती नावं. मी नमहा म्हटलं की तुम्ही व्हायचं, आणि व्हायला काही साहित्य नसेल तर फक्त आपण वाहतोय ही कल्पना करायची. श्री दशभुजायै नमः, श्री अष्टादशभुजायै नमः, श्री बीजप्रेरितायै नमः, श्री किरातवाराह्यै नमः, श्री धूम्रवाराह्यै नमः, श्री लघुवाराह्यै नमः, श्री सिंहवाराह्यै नमः. ॐ तत्सत् श्री varahi चरणारविंदार्पणमस्तु. शुभं भवतु, श्रीरस्तु.
आता हिचं नाव प्रथम ललिता सहस्रनाम स्तोत्रात कधी येतं ते मी तुम्हाला सांगते. खरं म्हणजे तिचं नाव ललितांबिकेच्या सहस्रनाम स्तोत्रात एकदाच आलंय, पण तिची अशी स्वतंत्र उपासना श्रीविद्येमध्ये दिली गेलेली आहे. म्हणजे माझ्या परमगुरूंनी श्री दत्तात्रेयानंदनाथ यांनी श्रीविद्यावरिवस्या श्रीविद्यारत्नाकरः हे ग्रंथ, पुस्तकं नाही म्हणता येणार त्याला, हे sanskrit ग्रंथ आहेत, हे जे लिहिलेले आहेत, करपात्रीजी स्वामी महाराजांनी ही घालून दिलेली आहे पूजा पद्धती, म्हणजे त्याला व्यवस्थित स्वरूप दिलेलं आहे आणि त्यामध्ये वाराहीची वेगळी पूजा दिलेली आहे. पण ललिता सहस्रनामात जे नाव आलेलं आहे ते काय आहे? विशुक्र प्राणहरण varahi वीर्यनंदिता. हे वाराहीचं नाव नाही, ललितांबिकेचं नाव आहे. काय म्हटलंय ह्या नावात? विशुक्र प्राणहरण, विशुक्राचे प्राणहरण करणारी कोण? varahi. विशुक्र प्राणहरण varahi वीर्यनंदिता, म्हणजे वाराहीचं जे शौर्य आहे, विशुक्राचे प्राणहरण करताना वाराहीनी जे शौर्य दाखवलंय, तिची जी वीरता आहे, त्यामुळे आनंदित जी झाली ती ललितांबिका. आता हा विशुक्र कोण? विशुक्र म्हणजे भंडासुराचा भाऊ. भाऊ अर्थात त्याच्या दंडापासून त्याची निर्मिती झालेली आहे. आणि विशुक्र हा प्रत्यक्ष लढाई करत नाहीये बर का. तो काय करतोय माहितीये? सगळ्या असुरांचं रक्षण करतोय. म्हणजे जे काही देवीकडनं शस्त्र अस्त्र जी सुटतायत, बाण येतायत, काय जे अस्त्र येत असतील, तर ती असुरांपर्यंत पोचू न देण्याचं काम, म्हणजे सगळ्या असुरांचं रक्षण करण्याचं काम हा करतोय विशुक्र. विशुक्र नावाचा दैत्य जो भंडासुराचा भाऊ आहे, आणि तो स्वतःला गुरु आणि शुक्र ह्या दोन बलाढ्य ग्रहांच्या बरोबरीचा समजतोय. म्हणजे तो असं समजतोय की गुरु आणि शुक्र जे करू शकतात ते मी करू शकतो. आणि त्या अहंकारामध्ये, आणि त्याचं कार्यही तसंच आहे, तो असुरांचं रक्षण करतोय. आणि अशा विशुक्राचं वाराहीनी प्राणहरण म्हणजे त्याचा वध केलेला आहे. म्हणजे varahi किती महान शक्तिशाली आहे. आणि आत्ता आपल्या सर्वांना हे मी वेगळं सांगण्याची गरज नाहीये.
सध्या परिस्थिती युद्धजन्य परिस्थितीच आहे. जिकडे तिकडे भांडणं चालली आहेत, जिकडे तिकडे लढाया चालल्या आहेत, कुणाकुणावर अत्याचार होत आहेत. म्हणून आपल्याला varahi देवीचं संरक्षण हवंय आणि आपल्या साधना मार्गातले सगळी विघ्न बाजूला व्हायला हवी आहेत. ते सगळं varahi devi करणार आहे, म्हणून आपण वाराहीची ही उपासना करतोय. आणि sanskrit शब्दांचे अर्थ जर सगळ्यांना कळू शकले नसतील तर मी मराठीत एक छोटीशी आरती रचली आहे varahi देवीची, ती तुम्हाला म्हणून दाखवते आणि त्या आरतीबरोबर आपला हा कार्यक्रम पूर्ण होईल. ऐका हा, मी काही फार मोठी गायिका वगैरे नाहीये, पण आरती आरतीला काय लागतं? भजन आणि आरती म्हणायला फक्त भक्तिभाव लागतो. तर मी भक्तिभावानी ती varahi देवीची आरती आपल्या सगळ्यांसाठी म्हणतीये. ऐका हं. जय देवी varahi ग, तुझी करू आरती, भावे ओवाळू तुला तुझ्या पवित्र navaratri. जय देवी varahi ग. दशावतारातील वराह त्याची तू अससी शक्ती, ललितांबिकेच्या सैन्याची तुची अससी अधिपती. जय देवी varahi ग. आरूढ ग अससी तू की चक्र रथावरी, नवनिर्मिती सूचक प्रकाश किरणांवरी. जय देवी varahi ग. अमर्याद शक्ती तुझी, अंगर मुसळ ही हाती धरिसी, भंडासुराच्या बंधूचा विशुक्राचा वध तू करिसी. जय देवी varahi ग. नकारात्मकता नष्ट करिसी, उपासना मार्ग निर्विघ्न करिसी, आज्ञाचक्र जागृती साधकाची तू करिसी. जय देवी varahi ग. उपास्य देवता ग तू परशुरामांची दत्तात्रेयांची, सहाय्य करती हो आम्हा सर्व साधकांची. जय देवी varahi ग. तुझी करू आरती, भावे ओवाळू तुला तुझ्या पवित्र navaratri. जय देवी varahi ग. श्री varahi devi चरणारविंदार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु.